हॅलो सगळ्या गोड गोड मैत्रिणींना नमस्कार. तर कसं आहे मैत्रिणींनो, तर सकाळचं छानपैकी वातावरण आहे आमच्याकडं बघा. आणि आमचं चाललेलं आहे इथे शेडचं बांधकाम. हे बघा इकडं आपलं घर आहे आणि घराशेजारी हे आपलं अर्धच भिंती बांधलेलं एक शेड होतं गायांचं, तर आता ते पूर्ण करायचं चाललेलं आहे. तर तिथे एक रूम काढायची आहे आणि इकडे आपल्याला हे रिकामं दिसतंय ना, ह्या साईडला गायांची एक शेड बनवायची आहे. तर बघा चाललेलं आहे आपलं असं बांधकाम. आणि जे काय आपलं अंगण आहे, आपलं घर आहे, तर हे बघा ह्या घराच्या सभोवती अशी मी झाडं लावलेली होती. आता सगळे जे काय आपली गुलाबाची इथे झाडं दिसत होती, मोगरा होता, त्यानंतर शेवंती होती, तर सगळे झाडं उपटून काढलेले आहे. आणि आता आपल्याला इथे वट्टा बनवायचा आहे मस्तपैकी, त्याच्यामुळे सगळं आता इथे काहीच झाडं ठेवलेली नाही बघा. त्याच्या खुणा आहे, ते इथे मोगरा होता, इथं खोड दिसते गुलाबाचं. तर आता हे सगळे आपण झाडं काढलेले आहेत. इथे छानपैकी आता असा ओटा बनवायचा आहे आणि मग नंतर आपण सगळं बांधकाम झाल्यानंतर बघणार आहे इथला परिसर, इथलं कसा दिसतोय ते. तर सध्या आता असं चाललेलं आहे काम मैत्रिणींनो. तर बाहेरचं असं आमच्या इकडे आज सकाळी सकाळी वातावरण आहे. तर चला किचनमध्ये जाऊया आता आणि काय काय मी आज स्वयंपाकामध्ये बनवणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर शुभ सकाळ मैत्रिणींनो. आज आहे बारस, काल एकादशी झाली, आता सगळ्यांना कालचे उपवास होते आणि आज बारस म्हटल्यावर बारस वड्या आपण आज काय भाजी बनवणार आहोत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण कालच्याच व्हिडिओमध्ये पाहिलं, मी अगदी शेतातली हे बघा कोवळी लसलशीत अशी तांदुळक्याची भाजी आणलेली आहे आणि आज हीच मी सुकी भाजी बनवणार आहे आणि त्याबरोबर पातळ पण आपण रस्सा भाजी बनवणार आहे, तर मुगाची आमटी बनवणार आहे आणि तांदुळक्याची भाजी. तर चला मैत्रिणी, मी आता ही स्वच्छ ही तांदुळक्याची भाजी धुवून घेणार आहे. तर आपण अगदी एक दोन पाण्याने ही भाजी धुवून घेते मी मैत्रिणी. आणि जास्तीचं काही आपण घालणार नाही ह्या भाजीला, तर फक्त कांदा परतवायचा आणि मीठ मिरची घालायची. तर इकडे गॅसवरती मी कढई पण तापाय ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण थोडंसं तेल घालून घेऊ मैत्रिणी, कारण काही काही जण आहेत ना वाफून पण भाजी करतात, गरम पाणी थोडंसं ठेवतात, त्याच्यामध्ये भाजी थोडीशी कशी वाफून घेतात आणि मग करतात. परंतु मी अगदी तेलामध्येच करणार आहे, कारण आपली भाजी अगदी कवळी लसलशीत आहे. तर हे बघा तेल तापाय ठेवले, त्यामध्ये कट केलेले मी दोन कांदे घेतले ते. आता हा कांदा मस्तपैकी परतून घेणार आहे मैत्रिणी.
आमच्या घरात गेलेली आहे लाईट, त्याच्यामुळे झालेला आहे अंधार, जास्त काही व्यवस्थित दिसत नाही मैत्रिणींनो. आता हा चार पाच मिनिट कांदा मस्त असा परतून घेणार आहे आणि कांदा परतवला का मी ही धुतलेली भाजी आपण त्याच्यामध्ये टाकून देऊ. आपला कांदा इकडे बघा छान असा परतून झालेला आहे. आणि आता कांदा परतून झाल्यावर ही भाजी आहे ना मी धुवून काढलेली आहे. तर हे बघा दोन तीन पाण्याने धुवून काढली आहे. आणि आता ही भाजी आपण कढईमध्ये टाकून घेतो. तर अगदी थोडीशी कच लाल तिखट आणि मीठ टाकायचं, एकदम आपली झटपट अशी होणारी भाजी आहे मैत्रिणी. तर एवढी आता कढई गच्च भरलेली दिसते भाजीनी, परंतु शिजून ही भाजी एकदम थोडीशी होती. तर आपण शिजल्यावर बघणारच आहे. हे बघा एक चम्मचभर मी आपली लाल तिखट टाकून घेणार आहे आणि चवीनुसार आपल्याला जे काही मीठ लागतंय ना ते टाकणार आहे मैत्रिणी. हे बघा एवढंसं मीठ. आणि आता ही भाजी आपण हलवून घेऊ, म्हणजे मीठ मिरची कशी आपली एकदम छानपैकी मिक्स होऊन जाणार आहे. तर ही भाजीचं काही बी वगैरे पण असतं मैत्रिणी टाकाय, परंतु ही अगदी आपली रानात अशी म्हणजे शेतामध्ये उगलेली जी आपोआप कुठलंही बी वगैरे न टाकता, तर ह्या अशा रानमेवा रानभाज्या असतात. तर रानभाज्या अशा खाल्लेल्या चांगल्या असतात. तर कधी कधी कुंजिरक्याची असती, परत वेगवेगळ्या भाज्या आहेत, चिलूची, अशी ह्या रानभाज्या उगलेल्या असतात त्या. आणि ह्या आपल्या थंडीच्या दिवसामध्ये अगदी पौष्टिक असतात मैत्रिणी खाल्लेल्या, कारण याचं कुठलंही बी टाकावं लागत नाही, कारण काहीच नाही. मेथी, शेपू, पालक, आपण कोथिंबीर ह्याचं बी टाकतो, तसं ह्या आपोआपच शेतात रानभाज्या उगलेल्या असतात ते. आणि ह्या अगदी झटकीपट अशी होती बघा, एकदम छान अशी आपली भाजी होणार आहे. मी वाफ दडपून ठेवण्यासाठी एक ताट ठेवते वरून. आता आपण पाच मिनिटांमध्ये ही भाजी वाफून देऊ, मग बघू. इकडे मैत्रीण आपली कमी गॅसवर भाजी शिजतीये, तांदुळक्याची भाजी. हे बघा छानपैकी. तोपर्यंत मी इकडे आता आपलं मोड आलेल्या मुगाची आमटी टाकून घेणार आहे ह्या कढईमध्ये. तर थोडंसं मी एक वगळीभर तेल टाकून घेते मैत्रिणींनो, जास्तीचं काय आपल्याला टाकायचं नाही, काय नाही. थोडंसं बघा जे काही लसूण आहे तो मी ठेचून घेतलेला आहे, लसूण पहिला टाकून देते. लसूण मस्तपैकी परतलेला आहे मैत्रिणींनो. त्यानंतर मी थोडीशी टाकणार आहे मोहरी, कारण मुगाची आमटी बनवायची आहे आपल्याला अगदी झटपट. मोहरी टाकल्यावर थोडीशी जिरी, त्यानंतर थोडीशी हळद, छानपैकी परतून घेऊ.
बघा मस्तपैकी आपली फोडणी झालेली आहे. त्या त्यामध्ये जास्तीचं काय मसाले टाकणार नाही, काय नाही मैत्रिणी. अगदी अर्धा चमचा आहे ना कांदा लसूण मसाला आहे तो मी टाकून घेते. जी काही आपली घरची लाल तिखट आहे ती थोडीशी, आणि हे बघा धना पावडर, एवढे सगळे मसाले असे परतून घेणार आहे मस्तपैकी. अशात आपली छान इथे फोडणी बसलेली आहे मैत्रिणींनो. त्यामध्ये जे काय मूग आहे मी उकडून घेतलेत कुकरला, ते टाकून घेते. छान अगदी आपली मस्तपैकी मोड आलेला मुगाची आमटी बनणार आहे. तर याला जास्तीचं मी काहीच टाकलेलं नाही मैत्रिणी, याला फक्त थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, मग मस्तपैकी आपली आमटी होणार आहे इकडे. आणि ज्वारीच्या भाकरीसोबत मोड आलेल्या मुगाची आमटी आणि तांदूळचा भाजी आपण आज उपवास सोडायला बनवलेला आहे. तर इकडे आपल्या छानपैकी आमटीला उकळी आहे बसलेली आहे मैत्रिणी. हे बघा आपल्या आमटी झालेलीच आहे. तर ज्या वेळेसला मी हे मूग उकडाय टाकले होते तेव्हाच मीठ टाकलेलं आहे, म्हणून आपण नंतरून काय मीठ टाकलेलं नाही. आता फक्त वरतून थोडीशी मी कोथिंबीर टाकतेय, म्हणजे आपली बऱ्यापैकी आता आमटी झालेली आहे. छान अशी उकळी आलेली आहे आणि मोड आलेली मुगाची आमटी देखील इथे तयार झालेली आहे आणि आपली भाजी झालेली आहे. आणि पटपट मी इकडं तवा पण ठेवलेला आहे मैत्रिणींनो, साईडला बघू शकताय. तर आता ज्वारीची भाकरी बनवून घेते. तर असा आपला आज बऱ्यापैकी पटकन झटकीपट असा उपवास सोडवण्यासाठी स्वयंपाक बनलेला आहे, कारण मला जायचं आहे आज शेतामध्ये गवार तोडायला, म्हणून पटपट आपला स्वयंपाक मी आवरून घेते. तर आता मी ज्वारीची भाकर बनवाय घेतलेली आहे मैत्रिणींनो. तर कसं आहे, हे ज्वारीचं पीठ आहे ना मैत्रिणी, जोरजोरात असं घसाघस मळावं लागतंय, म्हणजे आपल्या ह्या भाकरी चिरटत नाहीये. नाही तर कसं जरा आल्लाद वरच्या वर मळलं का ह्या भाकरी चिरटतात, म्हणून अशा साईडनी कडा तर असं जोरजोरात जास्त चांगलं असं मळून घ्यायचंय, मग ही भाकरी चिरटत नाही. काही जण गरम पाण्यामध्ये पण मळतात ते, पण मी काही गरम पाण्यात नाही मळत, तर अगदी थंड पाण्यामध्येच मळून घेते. तर असं चांगलं जोरात पीठ मळल्यानंतर आपली एकदम छान अशी भाकर होती मैत्रीण. तर चला आता मी पटपट पटपट आपल्या भाकरी बनवून घेणार आहे. तर मैत्रिणी बघा असं आता चांगलं छानपैकी आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि मस्तपैकी गोलगर करीत आपल्याला आता भाकरी बनवायची आहे. तर असं आपण उंडा करून घेतलेला आहे, चाड म्हणतो आम्ही. तर असं गोल गोल पैकी कारण थंडीचा दिवस आहे मैत्रिणी, थंडीच्या दिवसामध्ये अशी ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर खाल्लेली चांगली असती, कारण उष्ण असती ना, म्हणून ह्या दिवसामध्ये थंडीमध्ये तर आवर्जून आपण ज्वारी खाल्ली पाहिजे. तर बघ आपली इथे तवा पण तापलेला आहे, मस्तपैकी भाकर पण बनवून झालेली, अगदी गोल गरगरीत. बघ आता तव्यावरती मी भाकर टाकून घेते मैत्रिणी. आता थोडा वेळ पाचली की वरतून आपण पाणी लावणार आहे. तोपर्यंत दुसऱ्या भाकरीचा पण आता उंडा असा मस्तपैकी मळून घ्यायचा. असं जास्त रग लावून मळलं का अजिबात आपली भाकरी मैत्रिणी तुटत नाहीये. आता मी जरा पाणी लावून घेते आपल्या भाकरीला. हे बघा छानपैकी एका साईडने पाचलेली आहे. चला आता दुसरी भाकरी बनवून घेते मी. तर मैत्रिणी आपण आता भाकरी उलटून घेऊया. तर हे बघा छानपैकी मस्त आपली भाकर पाचलेली आहे. तर आता एका साईडला आता ही भाकर भाजून घेते आणि दुसऱ्या साईडला दुसरी भाकर टाकून घेणार आहे. तर बघा मैत्रीण आता जाळी मी ठेवणार आहे आणि जाळीवरती आपली ही भाकर भाजायला ठेवणार आहे. आणि त्यानंतर तव्यावरती मी दुसरी भाकर मैत्रीण टाकून घेते. बघा आता मस्तपैकी आपली भाकर होणार आहे. तर एकदम छान सप ढवळे सपीत आपली ज्वारीची भाकरी असते मैत्रिणींनो. तर बघा मैत्रिणी आपल्या छानपैकी मस्त अशा भाकरी पण बनवून झालेल्या आहे. आता गॅस बंद करते. बघा कशी मस्तपैकी टम्म फुगली आणि कुठेही चिरटा गेलेला नाही, अगदी गोल आपली छानपैकी भाकरी झालेली आहे. तर मैत्रीण असा मी पटपट पटपट आपला स्वयंपाक बनवून घेतलेला आहे. तर चला आता शेतात जायची गडबड आहे, आता जेवण वगैरे करून घेऊ आणि मस्तपैकी शेतात जाऊ. तर कशी वाटली माझी भाजी भाकरी तर सांगा सगळ्यांनी.
मैत्रिणींनो, घरातलं सगळं काम आवरलेलं आहे आणि मी आलेले आहे आता गवार तोडाय. मी म्हटलं होतं ना, तर बघा आपला इथं झेंडू आहे मस्तपैकी आणि झेंडूच्या साईडला कडकडने बघा थोडीशी गवार लावलेली आहे. आता आपल्याला रोजच्या वापरासाठी घरगुती म्हणून लावलेली आहे, तर ती गवार तोडायची आहे मैत्रिणींनो, म्हणून आलेली आहे. एवढी तर काय आपल्याला घरी संपत नाही, पण ती जास्तीची निघणार आहे, कारण जास्तीची गवार आहे, थोडीफार तोडली तर अगदी आपल्या गावामध्ये व्यापाऱ्यांना दिली तरी चालते. बघा असं झाडं आपले भरलेले, खूप उंच उंच झालेली आहे गवारीचं झाड बघा इथपासून. तर ज्या वेळेसला आपले टोमॅटो वगैरे लावलेले होते ना मैत्रिणींनो, त्याच वेळेसला ही गवारीची एक वळ कडकडने लावलेली आहे. बघा सगळ्या गच्च गवारी भरलेल्या आहे ते. आता ह्या सगळ्या मी एवढ्या पटपट तोडून घेणार आहे आणि मग बाजारामध्ये आपल्या व्यापाऱ्याला देणार आहे, कारण आज आमचा आठवडी बाजार आहे बुधवारचा, म्हणून मग बाजारात देणार आहे. तर चला आता पटपट तोडून पण घेते गवारी आणि मग तोडल्यानंतर मी दाखवणार आहे. हे बघा सगळी एक पूर्ण वळ आहे इथपर्यंत, सगळ्या छान अशा गवाऱ्या लागल्या ते, किती साऱ्या उंच झाल्यात. अशी मस्तपैकी आपली गवारी. आणि इकडं आहे आपला झेंडू. तर मैत्रीण आता मी पटपट पटपट गवारी तोडून घेणार आहे. झेंडूलाही आता आपल्या कळ्या लागल्या ते छानपैकी. आता थोड्याच दिवसात मला वाटते पंधरा एक दिवसात आपला झेंडू पण चालू होणार आहे. तर चला घेते आवरून काम. तर मैत्रीण आपली आता ह्या बघा एवढी सगळी गवार तोडून झालेली आहे, किती उंच उंच वाढलेली आहे, सगळं हात वरती करून करून मला तोडायला लागली. तर हे बघा मी टपात घेतलेली, तर एवढं सपाट टपभर आपली एवढी ही छानपैकी अशी गवार तोडून झालेली आहे. आणि आता सगळं आवरले काम, आता गावात घेऊन जायचे आहे गवार मैत्रिणींनो. तर कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जे कोण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. तर बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.